शब्दव्रती शांताबाई शेळके यांचे शब्दांवर किती निरतिशय असे प्रेम होते ते दिसून येते त्यांच्या ग्वाही या कवितेतून. कधी आभाळ भरून शब्दांचा कल्लोळ, कधी चमकणाऱ्या विजा, कधी भडकते लोळ, कधी शब्द पायतळी वत्सल धरती, भाव माझे रुजवून आणते वरती. शब्दांच्याच दशदिशा शब्द माथी छाया, लावतात शब्द मला सारे विसराया. रुतलेले शब्द काही खोल काळजात, रुतलेले शब्द काही खोल काळजात, व्रणही देते झाले जन्मभर साथ. खिन्न भयान एकांती शब्दच आधार, शब्दांवर टाकते मी सारा भरीभार. माझ्या असण्याची मला शब्द देती ग्वाही, माझ्या असण्याची मला शब्द देती ग्वाही, शब्दाहून वेगळी मी नाही, नाही, नाही.